तुम्ही सगळे लांजाचे रहिवासी, ज्याप्रमाणे या नभांगणामध्ये, ज्याला आपण गॅलेक्सी म्हणतो, आणि त्या गॅलेक्सीमध्ये नऊ ग्रह, त्याप्रमाणे या रत्नागिरीच्या या ब्रह्मांडामध्ये नऊ तालुके आणि त्याच्यातला हा लांजा. या लांजाचं महत्व मी या स्तवनातून गाण्याचा प्रयत्न करेन. माझा धनी केदारलिंग, धनी चव्हाटा, धनी कुलतेश्वर, जुगाई, जाकाई, तिकडे माझी सतीमाता, इकडे माझी नवलाई. आणि या देवतांच्या मध्ये 18 कुंभाचा गाव, त्याचा झाला तालुका, आणि त्या तालुक्याचं महत्व तुमच्या चरणाशी ठेवतोय कुरुपांच्या अधिकारानं. लक्ष असावं. 18 18 कुंभाला सांधतो न कौल केदारलिंग बांधतो. 18 कुंभाला सांधतो न कौल केदारलिंग बांधतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. 18 कुंभाला सांधतो न कौल केदारलिंग बांधतो. 18 कुंभाला सांधतो न कौल केदारलिंग बांधतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. 18 कुंभाला सांधतो, 18 कुंभाला सांधतो न कौल केदारलिंग बांधतो. 18 कुंभाला सांधतो न कौल केदारलिंग बांधतो.
धनी चव्हाटा बांधतो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा बांधतो न लांजा हुकमान नांदतो.
लांजेकरी मान करी हो नाही कुरूप वंदन करी हो.
नाही कुरूप वचन करी हो, नाही कुरूप वचन करी हो.
गुरु लिंगायचा घरी हो, मूळ देवाची भक्ती खरी हो.
मूळ देवाची भक्ती खरी हो, मूळ देवाची भक्ती खरी हो.
चांद बाबा बुखारी सांगतो, चांद बाबा बुखारी सांगतो न हिंदू मुस्लिम बंधुतो. चांद बाबा बुखारी सांगतो न हिंदू मुस्लिम बंधुतो.
धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकुमान नांदतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकुमान नांदतो.
देवी वाघावरी हो, आई जुगाई अंतरी हो.
आई जुगाई अंतरी हो, आई जुगाई अंतरी हो.
सारी सृष्टीची भरतरी हो, बोलतेश्वर हो पंढरी हो.
बोलतेश्वर ही पंढरी हो, बोलतेश्वर ही पंढरी हो.
चांगल देवाला स्मरितो, चांगल देवाला स्मरितो न नमन नवलाईला करीतो. चांगल देवाला स्मरितो न नमन नवलाईला करीतो.
धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकुमान नांदतो. धनी केदारलिंग नांदतो न लांजा हुकुमान नांदतो.
अठरा कुंभाला सांगतो न कौल केदारलिंग बांधतो. अठरा कुंभाला सांगतो न कौल केदारलिंग बांधतो.
धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकुमान नांदतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकुमान नांदतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकुमान नांदतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकुमान नांदतो.
धनी केदारलिंग वंदितो न लांजा हुकुमान नांदतो. आणि या लांजाचं महत्व बरोबर तुम्हाला कळलंच असेल. थोडे दिवस अजून थांबा, या लांजासारखी पुण्याई तुम्हाला हळूहळू कळेल. जेव्हा आपण जग फिरतो तेव्हा कळतं, लांजासारखा तालुका आम्हाला फुकट मिळाला आणि त्याचं महत्व मात्र आपण त्याला विसरतो. म्हणून तुम्ही लांजावासी आहात, त्याचा अभिमान.